प्रत्येक घरात लाल टपोरे टोमॅटो नक्कीच असतात, पण समस्या तेव्हाच होते जेव्हा हे टोमॅटो 2 ते 3 दिवसात सडायला लागतात. फ्रीज असेल तर ठीक, पण जर फ्रीज नसेल तर काय कराल? टोमॅटो हा आपल्या स्वयंपाकघरातील सर्वात महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येक भाजी किंवा जेवणाच्या पदार्थात टोमॅटोचा वापर होतोच. रस्सेदार भाजीत टोमॅटो असल्याशिवाय चव येत नाही. शिवाय सलाड आणि पिझ्झा, पास्ता यासारख्या पदार्थांमध्येही टोमॅटोचा वापर केला जातो. आपल्या घरात टोमॅटो साठवणीत असतातच, मात्र अशा वेळी टोमॅटो दीर्घकाळ ताजे ठेवण्यासाठी खूप काळजी घ्यावी लागते. आज आपण जाणून घेणार आहोत काही सोपे घरगुती उपाय ज्यामुळे फ्रीजशिवाय टोमॅटो जास्त दिवस ताजे राहतील. सर्वात पहिला उपाय, टोमॅटो कधीही धुवून ठेवू नका. धुतल्याने त्याच्यावरचं नैसर्गिक कवच हे निघून जातं आणि लवकर सडायला सुरुवात होते. त्यामुळे वापरण्याच्या आधीच टोमॅटो तुम्ही धुवून ठेवा. दुसरा उपाय, टोमॅटो एका थंड हवेशीर जागेत ठेवा. थेट सूर्यप्रकाशात किंवा बंद डब्यात ठेवू नका. कापडी पिशवीत ठेवले तर ते जास्त दिवस टिकतात. तिसरा उपाय, टोमॅटोच्या देठाचा भाग खाली करून ठेवा. त्यामुळे हवेचा प्रवाह कमी होतो आणि टोमॅटो जास्त दिवस घट्ट राहतात. आणि चौथा उपाय म्हणजे थोडा न्यूजपेपर किंवा कागदामध्ये देखील तुम्ही टोमॅटो गुंडाळून ठेवू शकता. प्रत्येक टोमॅटो वेगळा ठेवला तर एक सडला तरी इतरांवर त्याचा परिणाम होत नाही. टोमॅटो साठवण्यासाठी अर्धा चमचा मीठ आणि हळद मिसळून पाण्यात भिजवलेले टोमॅटो हे काही मिनिटं राहू द्या आणि आता ते बाहेर काढा आणि स्वच्छ पाण्याने धुवा आणि पुसून टाका. नंतर कोरड्या कापडाने ते पूर्णपणे वाळवा. उघड्या भांड्यात साधा कागद ठेवा. प्रत्येक टोमॅटो त्यात गुंडाळून ठेवा आणि स्टेमची बाजू खाली ठेवा. आता हे भांडं कॅबिनेटमध्ये ठेवल्याने तुम्ही टोमॅटोचा वापर हा अनेक आठवड्यांपर्यंत करू शकता. टोमॅटो जास्त काळ फ्रीजमध्ये न ठेवले तर ताजे ठेवण्यासाठी तुम्ही पुठ्ठ्याचा देखील वापर करू शकता. यासाठी टोमॅटो स्वच्छ पाण्याने धुवून स्वच्छ कापडाने वाळवून त्यात ठेवावे. एका उघड्या बॉक्समध्ये तुम्ही हे टोमॅटो ठेवा आणि आठवड्यातून एकदा काही मिनिटांसाठी हलकासा सूर्यप्रकाश दाखवा. याने टोमॅटो लवकर खराब होणार नाहीत. तर हे होते काही सोपे पण प्रभावी उपाय ज्यामुळे तुमचे टोमॅटो फ्रीज शिवाय 7 ते 8 दिवस ताजे राहतील. वापरून बघा या सगळ्या टिप्स आणि तुमचा अनुभव काय आहे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही जर घरी टोमॅटो आणले तर ते ताजे राहण्यासाठी आणि आठवडाभर टिकण्यासाठी तुम्ही नेमक्या कोणत्या टिप्स वापरतात हे सुद्धा माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. आणि याचसाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.